राज्यामध्ये दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली असून कळवण तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा नरुळे या परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणावर पालक आणि विद्यार्थी यांची गर्दी पाहायला मिळाली. दहावी बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने शिक्षण अधिकारी, शैक्षणिक संस्था तसेच पोलीस प्रशासन यांच्या वतीने योग्य ती खबरदारी म्हणून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी विद्यार्थ्यांची तपासणी करून कुणीही कॉपी करणार नाही यासाठी बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शालेय पर्यवेक्षकांची नेमणूकही या ठिकाणी करण्यात आली असून एखादा विद्यार्थी कॉपी करताना आढळल्यास अथवा गैरवर्तन केल्यास कडक कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारच्या सूचनाही शाळेचे मुख्याध्यापक एस एम मोरे यांच्याकडून देण्यात आल्या. या ठिकाणी एकूण अठरा ब्लॉक असून चारशे सदोतीस विद्यार्थी या केंद्रात परीक्षेला बसणार असून विद्यार्थ्यांनी परीक्षेला सामोरं जाताना कुठल्याही दडपणाखाली न येता हसत खेळत परीक्षेला सामोरं जाऊन चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हावं असंही यावेळी सांगण्यात आलंय. त्याचबरोबर आश्रमशाळेचे अधीक्षक यशोधन वाघमारे स्वतः वैयक्तिक परीक्षा केंद्रांवर लक्ष ठेवून विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यासाठी हजर होते. विद्यार्थ्यांचे पालक व नागरिकांकडून विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. पोलीस प्रशासनाच्या वतीनं कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार एस ए पवार, पोलीस शिपाई P N Mahale, home guard Gaikwad, Bagul हे बंदोबस्तासाठी हजर होते. Star twenty four fast न्यूजसाठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.